Beed जिल्हा आज पुन्हा एकदा राजकारणी आणि गुन्हेगारांनी गाजवला. उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री अजित पवार हे बीडमध्ये आले. जिल्हा नियोजन समितीची बैठक घेतली, परळी वैद्यनाथला अभिषेक केला, अंबाजोगाईला ग्रामीण रुग्णालयामध्ये पाहणी केली. हे सगळं त्यांनी केलं. अनेक कोट्यवधी रुपयांच्या त्यांनी घोषणा केल्या. एक मात्र त्यांनी केलं नाही, आवर्जून केलं नाही, ते म्हणजे ग्रामीण रुग्णालयामध्ये अगदी दुसऱ्या इमारतीमध्ये शिवराज दिवटे उपचार घेत आहे, त्याला भेटण्याचं सौजन्य अजित पवार यांनी दाखवलं नाही. आता ते का दाखवलं नाही? कारण की आता मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे beed जिल्ह्यातल्या गुन्हेगारी संबंधी मुंबईमध्ये चर्चा करणार, बैठक घेणार आणि त्यामुळं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गृह खात्यामध्ये हस्तक्षेप नको आपला असं म्हणून तर ही भेट घेतली नाही ना. किंवा मस्साजोगला ज्यावेळेला त्यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेतली होती त्यावेळेला तिथल्या गावकऱ्यांनी त्यांना उद्वेगाने अजितदादा परत जा, dhananjaymunde यांना हाकला मंत्रिमंडळातून अशी जी घोषणा करण्यात आली होती ती आठवली का आज पुन्हा? कारण की संतोष देशमुख हत्या पार्ट टू होतंय की काय अशी भीती सगळ्यांच्या मनामध्ये चमकवून गेली होती. कारण शिवराज दिवटे याला ज्या पद्धतीने मारलं रिंगण करून आणि मुजोरीपणाने जो व्हिडिओ प्रसारित केला गेला त्याबद्दल आता त्याच्यावर मकोका लावला पाहिजे. dhananjaymunde यांच्यासह अजित पवार वगैरे सगळ्यांनाच वाटतंय ते आणि त्याप्रमाणे ते होणार देखील आहे असं आपण गृहीत धरू. आता राजकारणी आणि गुन्हेगारी यांच्यामध्ये जे काही अतूट असं नातं आहे त्या ना नात्यामुळं समाजावर जे भीषण परिणाम होतात त्याची काळजी करायची कोणी प्रश्न हा आहे. maratha समाज प्रचंड असा संतप्त झालेला आहे. manojjarangepatil यांनी आता एकदाच काहीतरी एखाद्या दिवसामध्ये नायनाट करून टाकू अशा पद्धतीची भाषा वापरलेली आहे. मग आता manojjarangepatil यांचं जे मोठेपण आहे maratha समाजातलं त्याची उंची कुठेतरी कमी केली पाहिजे म्हणून आमदार सुरेश धस हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वतीने शिष्टाई करत असतात, सातत्याने प्रसार माध्यमांसमोर असतात अशी चर्चा आहे. आणि ती चर्चा जी आहे ती अगदीच खोटी आहे असं म्हणता येणार नाही आणि आपण त्या संबंधी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, भल्या सकाळी अजितदादा पवार यांचं परळीला ते हेलिकॉप्टर उतरलं. त्याच्यानंतर त्यांचे जे नियोजित जे सगळे कार्यक्रम होते ते त्यांनी सुरुवात केली.
मग ते आंबा परळी वैद्यनाथला त्यांनी अभिषेक केला, दुग्धाभिषेक. मग dhananjaymunde हे अर्थात तिथं होते, pankjamunde देखील होत्या. आणि मग अभिषेक झाल्यानंतर वैद्यनाथाला काहीतरी तिथं एक लक्ष्मी म्हणून एक दक्षिणा ठेवावं लागते. मग dhananjaymunde यांचा ताबडतोब सराईतपणे हात पाकिट म्हणजे खिशामध्ये गेला, पाकिट काढला आणि अजित पवार यांच्या समोर त्यांनी एक नोट धरली, तर ती अजित पवारांनी घेतली नाही आणि त्यांनी एक फूल वाहिलं आणि ते तिथून नमस्कार करून निघाले. आता याच्यात वेगळं काही सांगायचं नाही आपल्याला, पण हे त्यांनी ती कृती झालेली आहे. आता बघा, dhananjaymunde आज आमदार या नात्याने अजित पवार यांच्या दौऱ्यामध्ये होते, उपस्थित होते, सदेह सदेह उपस्थित होते. कारण की ते काय की मनाने आतापर्यंत त्यांची जी गैरहजेरी अजित पवारांच्या दौऱ्यामध्ये राहिलेली आहे ती म्हणजे त्यांचं मन या दौऱ्यामध्ये असायचं, परंतु ते स्वतः उपस्थित नसायचे. आज मात्र ते होते. आता ते सरसावले आहेत, त्यांची भीती निघून गेलेली आहे असं समजायला काय हरकत नाही. आता शिवराज दिवटे या याला मारहाण करणाऱ्यापैकी तो गुन्हेगार जो अल्पवयीन आहे त्याच्याबरोबरचे फोटो काही प्रसारित जरी झालेले असले तरी dhananjaymunde यांनी शिवराज दिवटेची भेट घेतली, त्याचं त्याची चौकशी केली आणि गुन्हेगारांना मकोका लावला पाहिजे अशी त्यांनी प्रत्यक्ष व्यवस्थितपणे मागणी केलेली. म्हणजे एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी जातीपातीच्या बाहेर या या घटनेकडे पाहायला पाहिजे अशा दृष्टीने पाहिलेलं. तेच जर आधी केलं असतं तर dhananjaymunde यांची जी काही मीडिया ट्रायल त्यांच्या भाषेमध्ये जी काही झालेली ती झाली नसती. जसं pankjamunde म्हटल्या होत्या की चौऱ्याऐंशीव्या दिवशी तुम्ही राजीनामा दिला, तो जर आधीच दिला असता तर एवढं काही घडलंच नसतं, पण ते आता घडून गेलेलं आहे. आता काय झालेलं आहे, बीडमध्ये एक जात्यंध असं वातावरण तयार झालेलं आहे. तुम्ही कितीही नाकारा, मग गुन्हेगाराला जात नसते वगैरे असं किती म्हणा, परंतु जे काय सध्या चालू आहे ते भीषण आहे. कायदा आणि सुव्यवस्था याचा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तसा तो महाराष्ट्रात झालेला आहे, मग सगळीकडेच अशा घटना घडतात वगैरे असं म्हणणं सोपं आहे, परंतु बीडमध्ये जास्त त्याची धग आहे. त्याचं कारण काल आपण ज्या पद्धतीने बोललो की अफीम, कुत्ता गोळी द्यायची, वाढदिवसाला पैसे द्यायचे, निवडणुकीमध्ये वापर करून घ्यायचा, हे सगळं करायचं आणि एकदा अंगाशी आलं या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांशी की मग हात झटकून मोकळं व्हायचं, ही साधारणतः प्रवृत्ती ही सगळ्याच राजकारण्यांमध्ये, त्याला कुणी अपवाद असू शकत नाही. आता काय आहे की manojjarangepatil हे ज्या वेळेला संतोष देशमुख यांची हत्या झाली त्याच्यानंतर लगोलग ते मस्साजोगला पोहोचले होते आणि गावकऱ्यांची बाजू त्यांनी उचलून धरली. maratha समाजामधल्या ज्या काही भावना म्हणजे उद्रेक झाला असता तो उद्रेक त्यांनी त्यावेळेला थांबवला आणि पोलिसांना सहकार्य केलं. तसं आज हे बीडचा बंद त्यांनी स्थगित करायला लावला की ते नुसतं बंद केल्याने काही होणार नाही. मग आपल्याला कुठंतरी म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, यांच्यावर त्यांनी टीका केलेलीच. आणि मग आता मनोज जरांगे पाटील यांच्या मनातला जो राग आहे, चीड आहे, तीच अनेक म्हणजे समाजातल्या अनेक लोकांची चीड आहे. मग ही चीड लक्षात न घेता शिवराज दिवटे याची भेट टाळून अजित पवार यांनी असं काय मिळवलेलं आहे? म्हणजे त्यांना ते ते भेट न देऊन त्यांना काय साध्य करायचं होतं, कोणत्या प्रकारचा संदेश त्यांना द्यायचा होता? वास्तविक अजितदादा पवार हे अतिशय परिपक्व राजकारणी आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भाषेमध्ये सांगायचं तर ते नेते आहेत, अनुभवी नेते आहेत, प्रशासा प्रशासना प्रशासनावर त्यांचा वचक आहे. सामाजिक सगळी काय उलाढाल चालते, काय गोंधळ चालतो हे सगळं त्यांना माहिती आहे. फुले शाहू आंबेडकरांची विचारसरणी त्यांच्याकडे आहे. नेहमी ते सामंजस्याची भूमिका घेऊन बोलतात. मग आज त्यांनी जर भेट घेतली असती तर असं कोणतं नुकसान झालं असतं, परंतु त्यांनी ती भेट टाळलेली. आता काय झालेलं आहे की परिस्थिती काय किंवा सगळ्या सामाजिक नेते असतील किंवा राजकारणातले नेते असतील, हे फक्त बोलताना बोलतात की जातीयवाद नको आहे, जात्यंधपणा चालू आहे, परंतु काय आहे की आतून काड्या करायचे जे उद्योग आहेत ते मात्र ते थांबवत नाही आणि त्याचा फटका सगळ्यांना बसतो, सगळ्या जाती धर्माला बसतो, सगळं ते होतं. आणि बीडमधलं जे वातावरण आहे ते लोकसभा निवडणुकीपासून विधानसभा निवडणूक असेल आणि आता स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. त्याच्यामुळे कसं आहे की सगळ्यांना सांभाळायचं आहे. किती ढोंग सोंग प्रबोधन उद्बोधन हे जरी सगळं असलं तरी विकासासाठी सत्ता हातात पाहिजे म्हणून जे काय सत्ता सत्तेभोवती सगळा फेर धरून नाचलं जातं ते होतच आहे. आता आज बजरंग सोनवणे असतील, संदीप क्षीरसागर असतील, सगळे सगळे नेते सगळ्या गटाचे, शरदचंद्र पवार गटाचे असो किंवा अजित पवार गटाचे असो, समोर समोर आले, भले एकमेकांकडे पाहिलं असेल नसेल, हे सगळं झालं. आणि dhananjaymunde तर त्या डीपीसी इकडं तिकडं एकदम मंत्र्याच्या थाटात ते सगळं स्थानापन्न होत होते ते सगळे. त्याच्यामुळे फार काही वेगळं सांगायची गरज नाही. आणि काय आहे की योगायोग बघा, की संतोष देशमुख यांच्या हत्येच्या संदर्भात बीडच्या विशेष न्यायालयामध्ये जे सध्या सगळं जे चालू आहे, तर पाचवी सुनावणी झाली. आता त्या सुनावणीमध्ये पुन्हा तेच, पहिल्या सुनावणीच्या वेळेला विकास खाडे किंवा इतर जे आरोपीचे वकील आहेत त्यांनी तीच मागणी केली, पेन ड्राईव्ह मध्ये आम्हाला डिजिटल पुरावे अजून मिळालेले नाहीत, ते देण्यात यावे. मग न्यायाधीशांनी सांगितलं का दिले नाहीत, बरं देता नाही काळजी घ्या, ते लीक करू नका. बरं हे सगळे लीक करण्याचे उद्योग जे केले गेलेले आहेत आणि बघा ते किती भीषण आहे, आम्ही किती कडक कारवाई करतोय, हे असं कोण म्हटलेलं आहे? लीक केलेले कुणी आहेत? म्हणजे त्या हत्या, ते व्हिडिओ, ते इमेजेस कुणी केल्या, की कुठल्या म्हणजे काय त्याच्या मागचे हे सगळे जे उद्योग आहेत ते लोकांना समजत नाही का? हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मग आता सुरेश धस बोलते बोलायला लागलेले आहेत की त्या गुन्हेगारांची धिंड काढली पाहिजे, त्यांना माफ करता कामा नये, अतिशय कडक बोलायला लागलेले आहेत. पण या सुरेश धसांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये न्यायालयामध्ये सगळं चार्जशीट दाखल झालं, मग त्याला सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल झालं पाहिजेत अशी धनंजय देशमुख यांनी एकेकाळ मागणी केली होती. ती मागणी नंतर त्यांनी थांबवली. मग मनोज जरांगे पाटील यांनी त्याच्यावर आक्षेप घेतला की सह आरोपी का करत नाही, का केले गेलेले नाहीत. मग सुरेश धस यांनी काय त्याच्यासाठी काय भूमिका केलेली, काय ठरलेलं आहे नेमकं, हे सगळं खतखत जी आहे त्याचे अनेक प्रश्न आता निर्माण झालेले आहेत आणि त्याची चर्चा जोरदार चालू आहे. आपण या चॅनलवर लोक काय बोलतात, लोक काय चर्चा करतात, लोकांच्या मनातले काय प्रश्न आहेत या भूमिकेतून बोलत असतो. त्यामुळं कुठलाही समाज असो, त्या समाजातले जे पोरं आहेत ते वंजारी असो, maratha असो, अजून कुठल्याही जाती धर्माचे लोक असो, त्या मुलांना चांगलं प्रबोधन केलं पाहिजे. त्यांच्यासाठी आता ते वेगवेगळ्या घोषणा झालेल्या आहेत. म्हणजे अगदी pankjamunde यांनी देखील परळीला पशुवैद्यकीय वगैरे ते सगळं केंद्र हे सगळं सुरू करण्याचं ठरवलेलं आहे, त्याची घोषणा झालेली आहे. अजितदादांनी टाटा कंपनीला ते काम दिलेलं आहे मोठं इन्क्युबेशन सेंटर सुरू करायचं. काल आपण त्याच्यावर व्यवस्थितपणे बोललेलो आहोत. हे सगळं चाललेलं आहे, ते सगळं करा. पण काय आहे की आधी कार्यकर्त्यांना कंत्राटदार करायचं, आपल्याशी लावून जोडून घ्यायचं, इथपर्यंत ठीक होतं, परंतु त्यांना गुन्हेगारीला प्रवृत्त करायचं, त्याचं समर्थन कोण करणार आहे? आणि ज्यांनी समर्थन केलं आज तेच जर उजळ माथ्याने फिरत असतील तर लोकांच्या मनात संताप येणार नाही, लोक प्रश्न विचारणार नाहीत. तुम्ही एकमेकांवर चिखल फेकायचा, सुरेश धसांनी म्हणायचं सातपुडा बंगल्यावर काय काय झालेलं आहे, पुण्याला आक्रोश मोर्चामध्ये टाहो फोडून सांगायचं, नाही तर मी राजकारणातून निवृत्त होईन सांगायचं. आणि आज काय करतात ते? आता ते बोलणं बंद झालं. आता डीपीसी मध्ये जे काही दोन हजार अठरा एकोणीस पासूनची चौकशी झाली पाहिजे, ती पालकमंत्री अजित पवार यांनी ती केली पाहिजे अशी मागणी धस यांनी केली होती. काय झालं त्या मागणीचं? अंबाजोगाईला त्या सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये ते त्र्याहत्तर कोटी रुपये कुठे गेले, बोगस बिले कसे विचारले, हे सगळं संपलेलं आहे आता. आता त्याची चर्चा होणार नाही. आता काय की आता तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, मनोज जरांगे पाटील मोठे होतात ते का, मग तुम्ही बोला, मग तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, वंजारी समाजातल्या नेत्यांनी असं करा तसं करा, हे वर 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 हे सगळं चालू आहे. प्रत्यक्षात जे बाहेर येतंय, पोलीस अधीक्षक नवीन आलेले आहेत, नवनीत कावत आलेले आहेत, आता त्यांना येऊन बराच म्हणजे ते स्थिरावलेले आहेत. मग आता त्यांच्या खाली परळी विभाग, इकडं विभाग, चांगले अधिकारी नेमले पाहिजे, खालची टीम चांगली नेमली पाहिजे, अमुक केलं पाहिजे, तमुक केलं पाहिजे. हे आत्ता सुचतंय, हे पुन्हा घटना वाढायला लागल्यानंतर. त्या शिवराज दिवटेला तो मरता मरता वाचला तो मुलगा, मग आत्ता सुचायला लागले. इतके दिवस काय केलेलं आहे? इतक्या दिवस याची बदली, त्याची बदली, हे बदली, ते बदली, पुन्हा तेच झालेलं आहे. दुसरं काय झालेलं आहे? आणि यांनी त्याच्यावर आरोप करायचा, यांनी त्याच्यावर आरोप करायचा, आतून याला डोळा मारायचा, त्याचं त्याला बिलगायचं, त्याला हे करायचं. हे उद्योग जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत गुन्हेगार, हे जे मुजोर गुन्हेगार आहे, काय मस्ती आहे त्यांच्यामध्ये, मारायचं, रिंगण करून मारायचं, तोंडात मुतू का अमुका असे उच्चार काढायचे, व्हिडिओ करायचा, तो पुन्हा टाकायचा, ही हिंमत का झालेली आहे? मग कुठे आहे कृष्णा आंधळे, कुठे हा? मग काय मा विष्णू चाटेला आता लातूरून इकडे बीडच्या कारागृहात काय यावं वाटतंय? आता तो डिस्चार्ज त्यांनी अर्ज केला होता, आता त्यांनी तो का मागं घेतलेला आहे? हे न्यायालयीन पातळीवर जे चालू आहे ते, ते अजून तांत्रिक, ते अजून वेगळंच चालू आहे. हे सगळे प्रश्न लोकांच्या मनामध्ये आहेत. मग ज्या वेळेला आपण हेलिकॉप्टर चॉपरने उतरतो, शंभर दीडशे किलोचा हार आपल्या गळ्यात घातला जातो जेसीबीने, तो आपण स्वीकारतो. हे सगळं करत असताना आपण पाच मिनिटं शिवराज दिवटेला भेटू शकलो असतो, किंवा सगळ्या पक्षाच्या नेत्यांना जसं डीपीसी मध्ये कोटीच्या कोटी उड्डाणे हे घेतले आपण, कंत्राटदाराला झापत आपण सगळं काळजी घेतलेली आहे. मग शांतता समिती कुठे आहे? शांतता समिती त्याच्यामधल्या काही समाजातल्या दोन्ही समाजातले नेते त्यांना का समोर बसवत नाही तुम्ही? का चर्चा करत नाही?
कुठलीही घटना झाल्यानंतरच काय नियमितपणे शांतता समितीच्या बैठका व्हायला पाहिजे, गाव पातळीवर व्हायला पाहिजे, तालुका पातळीवर व्हायला पाहिजे, जिल्हा पातळीवर व्हायला पाहिजे. की तिथेही म्हणजे कसं आहे, त्या बैठका घे कुणी घ्यायच्या, संविधानिक पदावर आपण आहोत तर मग आपली ती ती कायद्यामध्ये तरतूदच आहे, तर ते का केलं जात नाही? आणि मग काय परस्पर यांची ही बैठक आहे, त्यांची ती बैठक आहे, यांची अमुक बैठक आहे, त्यांची तमुक बैठक आहे, याच्यामधून नुकसान कोणाचं होतं? आणि मग जे एकमेकांवर आरोप होतात, केले जातात, लोकांच्या मनामध्ये ज्या शंका निर्माण होतात त्या शंभर टक्के सत्य आहेत, याच्यावर शिक्कामोर्तब होत राहतं. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि हे हे जे सामंजस्य आहे, हा जो परिपक्वता आहे, म्हणजे याला परिपक्व राजकारण अजित पवार हे निश्चित करतील अशी बीडच्या लोकांना अपेक्षा आहे. ते पुण्यामध्ये काय गुन्हेगारी चालू आहे, तिथल्या शहराध्यक्षाला का राजीनामा द्यावा लागला, असे बीडच्या खेड्यातले लोक अजून विचारत नाहीयेत. परंतु हे चालू आहे, सगळीकडेच चालू आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हे जोपर्यंत राजकारणी मनावर घेत नाही तोपर्यंत हे थांबणार नाही. जे सराईत गुन्हेगार असतात, उलट्या चोऱ्या करणाऱ्यांपासून खून पाडणाऱ्या, मुडदे पाडणाऱ्यांपर्यंत पोलिसांना सगळे माहिती असतात, तरी देखील आज अनेक जण मोकाट फिरत आहेत. आणि हे जे नशिले जे तरुण निर्माण केले गेलेले आहेत, जाणीवपूर्वक केले गेलेले आहेत, साध्या टपरीवर गुटख्यापासून सगळ्या गोष्टी मिळतात. म्हणजे ड्रग्ज जे आलेले आहेत ग्रामीण भागामध्ये किंवा नवीन नवीन पद्धती ज्या सुरू झालेल्या आहेत त्याच्या संबंधी काय केलं जात आहे? हे जे येतात सगळे टपऱ्या टुपऱ्यांवर सगळे जे गुटके, त्याचे हप्ते जातात कुठं, हे हे लोक विचारतात. तर हे कधी थांबणार आहे हाच खरा प्रश्न आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.